काशी क्षेत्री विश्वनाथ महाराजांची, विश्वनाथ भगवानची आरती होण्यापूर्वी आणि यामार्फतच तुमच्या घरातील सर्व दोष हे निघून जाण्यासाठी लॅपटॉप किंवा PC जसा रिफ्रेश करतो तसा आपला संपूर्ण देह, घरातल्या प्रत्येक व्यक्तिरेखेचा संपूर्ण देह हा नारळ स्थापित केल्याच्या नंतर त्या कलशाच्या समोर तुम्हाला ओम सतनमो जारेश गुरुजी गौरेश बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरू महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब कौरेश चैतन्य सिद्ध सद्गुरू शंभुज्योती गुरु गोरक्षनाथ बाबा कौरेश नवनाथ 84 डोकादेश अलख निरंजन आदेश. आजच्या या विशेष भागामध्ये आपण rishi panchami याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. rishi panchami साजरी का केली जाते ना हे सर्वप्रथम आधी समजून घेणं महत्त्वाचं आहे. संपूर्ण वर्षभराच्या कालखंडामध्ये आपण घरामध्ये ज्या ज्यावेळेस पूजन करतो, ज्या ज्या पूजा आपल्या घरामध्ये होतात, प्रत्येक पूजेचा एक नियम असतो किंवा एकदम बेसिक एथिकेट्स असतात की शुद्ध अवस्थेमध्ये पूजा ही सदैव झाली पाहिजे. मग पूजा आपण आंघोळ करून का करतो, याच्यामागे शास्त्र किंवा रिझन हेच आहे की जेवढं तुमच्या स्वतःमध्ये शुद्धता असेल, घरामध्ये जेवढी पवित्रता आणि शुद्धता असेल, त्या घरामध्ये एक सात्विक ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी आणि देवी देवतांचं वलय हे तिथे निश्चितपणे प्राप्त होते. कारण देवी देवतांना शुद्धता आणि सात्विकता ही सर्वतोपरी प्रिय आहे. मग वर्षभरामध्ये आपल्याकडनं कळत नकळत जे काही चुका, अपराध शुद्धता किंवा अशुद्धतेच्या अवस्थेमध्ये झालेले असतात. मग आता अशुद्ध अवस्था म्हणजे काय हे सर्वजण तुम्ही जाणून आहात. या अनुषंगाने जे काही झालेले सर्व अशुद्ध अवस्थेतले पातक असतात, पाप असतात, कळत नकळत किंवा अनावधानाने झालेले सर्व चुका म्हणा किंवा कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण बाहेरून आलेलो असेल किंवा अपवित्र वस्तूला, घटनांना हात लागलेला असेल तर अशा वेळीसुद्धा आपल्याकडनं काही चुका किंवा ते दोष लागू झालेले असतात. जे देवी देवतेची पूजा आपल्याकडनं कळत नकळत घडलेली असते, त्यामुळे या देवी देवतांमार्फत आपल्याला जे दोष लागले जातात त्या पूजांमार्फत, तर वर्षभरामध्ये लागलेल्या सगळ्या दोषांचं निवारण करण्याचा एकमात्र दिवस म्हणजे असतो तो rishi panchami. rishi panchami याचा अर्थ आहे की मुळामध्ये ही ऋषींप्रती किंवा आपले जे ऋषी मुनी होऊन गेलेले आहेत यांच्याप्रती आपलं जे समर्पण भावना आहे ती व्यक्त करण्याची तिथी म्हणजे ही rishi panchami आहे. आता मुळामध्ये पहा, आपण सर्वजण जे ब्रह्मदेवतांमार्फत उत्पन्न असलेले जे सप्तऋषी आहेत, या सप्तऋषींच्या मार्फतच कोणत्या ना कोणत्या कुलामध्ये किंवा कुळामध्ये आपण जन्म हा घेतलेला आहे. आता जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण कोणत्याही पूजेचा संकल्प ज्या ज्या वेळेस सोडतो, संकल्प सोडताना पण पहा आपण आपलं स्वतःचं संपूर्ण नाव घेतो आणि त्याचबरोबर आपण ज्या गोत्रात उत्पन्न आहे त्या गोत्राचं सुद्धा आपण उच्चारण करतो. बरेच जणांचं गोत्र कोणाचं काश्यप असते, कोणाचे भारद्वाज असते, कोणाचे वसिष्ठ असते, कोणाचे अत्री असते. या अनुषंगाने हे जे 7 नावं गोत्राचे आपण उच्चारण करतो प्रत्येक वेगवेगळ्या अनुषंगाने, तर हे जे 7 नावं आहेत जे गोत्रांचे असतात ते सप्तऋषी आहेत. म्हणजे तुम्ही ज्या गोत्रामध्ये उत्पन्न आहात त्या गोत्राचा जो प्रमुख कोणी असेल ना, तर त्या सप्तऋषींमधीलच एखादा ऋषी हा मेन आहे, तो प्रमुख आहे, त्याच्यापासूनच आपला कुळ किंवा तुमचा आमचा कुळ हा पुढे चालत आलेला आहे. त्यामुळे या सप्तऋषींचं केलं जाणारं जे आवाहन आहे, यांच्याप्रती केली जाणारी जी समर्पणता आहे, हा साजरा करायचा दिवस म्हणजे rishi panchami. कारण ऋषीमुनींचं आपल्यावरती उपकारच एवढे आहेत, त्यांनी जे आपल्याला दिलेले संस्कार आहेत, ऋषीमुनींमार्फत जे आता वर्तमान स्थितीत उपलब्ध असलेले आपल्याले ग्रंथ आहेत, ते प्रमाण आहेत किंवा वेद आहेत, मुळामध्ये याच्यामार्फत किंवा खऱ्या अर्थी तर ऋषीमुनींनी आपला आणि परमेश्वराचा जो रस्ता आहे तो खूप आसान किंवा तो खूप सहजगत्या आपल्याला उपलब्ध करून दिला. का तर त्यांनी जेवढं कष्ट घेतलं, जे वेदाध्ययन केलं, जे ग्रंथाचं अध्ययन केलं, जे ग्रंथ मंत्र किंवा जे तंत्र जे त्यांनी लिखित स्वरूपामध्ये आपल्याला संपूर्णपणे उपलब्ध करून दिले, हे खऱ्या अर्थी त्यांची आपल्यावरती कृपा आहे, हे त्यांचे उपकार आहेत की आपल्यामधला देवामधला जो दुवा आहे, जो रस्ता आहे तो त्यांनी खूप सुखकर बनवला. त्यामुळे या सप्तऋषींना किंवा या ऋषीमुनींप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला ऋषीपंचमी साजरी करायची असते. मग ऋषीपंचमीला आपल्याला करायचं काय आहे की जेणेकरून सप्तऋषींचा आपल्याला पूजनामार्फत त्यांचा आशीर्वादसुद्धा मिळावा आणि आपल्याकडनं उत्पन्न झालेले जे संपूर्ण वर्षभरातले जेवढे पाप आहेत किंवा ज्या अपवित्र वस्तूंमार्फत ज्या काही घटना किंवा स्पर्शित झालेले सर्व गोष्टीतनं बाहेर निघण्याचा मार्ग कोणता, ती पूजा कशी करावी ते आता आपण समजावून घेऊयात. सर्वप्रथम आता हे समजून घ्या की ऋषीपंचमीच्या दिवशी तुमच्या घरातल्या देवी देवतांची सर्वांची सर्वात प्रथम तुम्ही पूजा करून घ्यायची असते. पूजा करून झाल्याच्या नंतर तुम्हाला एका चौरंगावरती किंवा एखाद्या पाटावरती एक लाल कापड किंवा लाल वस्त्र हे अंतरायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला थोडेसे गहू घेऊन बरोबर त्या पाटावरती किंवा चौरंगावरती मध्ये ठेवून त्याच्यावरती तुम्हाला एक कलश म्हणजे पाण्याचा कलश जो असतो पूजेमध्ये आपण वापरतो तो तुम्हाला त्याच्यावरती स्थापित करायचा आहे. समजा घरामध्ये कलश नसेल पूजेमधला, मग आम्ही काय करायचं, तर अशा वेळी तुम्ही घरामध्ये तांब्या जो असतो ज्याच्यामध्ये आपण पाणी पितो, हा पाण्याचा तांब्यासुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. हा कलश किंवा हा तांब्या किंवा हा गडू तुम्ही पाण्याने पूर्णपणे भरून त्याच्यावरती एक नारळ स्थापित करायचा असतो. हा नारळ स्थापित केल्याच्या नंतर त्या कलशाच्या समोर तुम्हाला अष्टदल कमलची निर्मिती करायची असते. आता अष्टदल कमल निर्मिती म्हणजे काय, मुळामध्ये हे तुम्ही फुलांपासूनही करू शकता, पानापासून सुद्धा करू शकता. 8 पद्धतीचे कमळाच्या पाकळ्या याला अष्टदल कमल म्हटलं जातं. समजा ते अष्टदल कमल समजा नसेल जमत आपल्याला काढायला किंवा त्या अनुषंगाने, तर सर्वात बेस्ट आहे की तुम्ही कलशाच्या समोर 8 विड्याची पाने ठेवावीत. विड्याच्या पाण्यावरती जवळपास तुम्ही 8 सुपाऱ्या प्रत्येक पानावरती एक एक ठेवाव्यात. म्हणजे 8 विड्याची पाने आणि त्या प्रत्येक विड्याच्या पानावरती थोड्याशा अक्षदा आणि त्या प्रत्येक अक्षद्यावरती एक एक सुपारी, अशा 8 सुपाऱ्या तुम्ही या पूजेमध्ये मांडून घ्यायच्या. या 8 सुपाऱ्या कोणाच्या असतात, तर यातल्या 7 सुपाऱ्या ज्या असतात त्या सप्तऋषींच्या असतात, ज्यांच्यासाठी आपण ही ऋषीपंचमी साजरी करत आहोत. मग 8वी सुपारी कोणाची असते, तर 8वी सुपारी ही माता अरुंधतीची असते. आता अरुंधती कोण, तर गुरु वसिष्ठ म्हणजे वसिष्ठ मुनी जे आहेत ही यांची पत्नी आहे. तर या सप्तऋषींबरोबर माता अरुंधती हिला सुद्धा या पूजेमध्ये विशेष मान हा प्राप्त आहे. त्यामुळे सप्तऋषींच्या केल्या जाणाऱ्या पूजनामध्ये अरुंधती मातेची सुद्धा पूजन किंवा पूजा ही अनिवार्य आहे. त्यामुळे ज्या ज्यावेळेस आपण सप्तऋषींची पूजा या स्वरूपामध्ये मांडतो त्या त्यावेळेस आपल्याला 7च्या ऐवजी 8 पानाचे विडे आणि 8 सुपाऱ्या तिथे मांडायच्या असतात. बरं, आता हे संपूर्ण तुम्ही पूजा मांडून घेतली, त्याच्यावरती षोडशोपचार पूजन आपण करायचं असते. थोडक्यामध्ये गंध असेल, फूल असेल, अत्तर असेल, ज्या अनुषंगाने तुम्ही पूजा करता घरातील देवी देवतांची, त्या अनुषंगाने तुम्ही या सर्व देवी देवतांची पूजा करायची आहे. सप्तऋषींच्या ज्या सुपारी असतात त्यालासुद्धा तुम्ही अष्टगंध, हळदी कुंकू हे वाहू शकता आणि जे अरुंधती मातेची सुपारी वेगळी असेल म्हणजे 8व्या पानावरती मांडलेली त्याच्यावरती सुद्धा तुम्ही हळदी कुंकू हे व्हायचं आहे.
हे सर्व पूजन मांडून झाल्याच्यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची असते किंवा सप्तऋषींचं एक पद्धतीचं आवाहन करायचं असतं आणि त्यांना प्रार्थना करून तुम्ही यावे आणि माझे जे काही घरामध्ये उत्पन्न झालेले जे दोष आहेत किंवा माझ्या घरातील व्यक्तिरेखेमार्फत उत्पन्न झालेले जे काही दोष आहेत ना त्याचं तुम्ही निवारण करावे, त्याचं क्षमन करावे, अशी त्यांना प्रार्थना करायची असते. हे प्रार्थना कशी केली जाते तर ते प्रार्थना केली जाते एका श्लोकामार्फत. आता जो तुम्हाला श्लोक दिसत आहे तो प्रार्थनेचा श्लोक आहे. हा तुम्ही श्लोक याचा स्क्रीनशॉट काढू शकता किंवा तो एका पानावरती लिहून घेऊ शकता. या अनुषंगाने तुम्ही याची प्रार्थना करायची आहे. बरं, आता प्रार्थना करताना सर्वप्रथम हे पण लक्षात घेतलं पाहिजे की आपण सप्तऋषींचं आणि माता अरुंधतीचं आवाहन करत आहोत. आवाहन केलं कसं जातं तर ते एकतर हातावरती अक्षदा घेऊन हे आवाहन केलं जातं आणि त्यांना अर्घ्यसुद्धा आपल्याला द्यायचे असते. आणि या अनुषंगाने हे सर्व सप्तऋषी आणि माता अरुंधतीचे एक पद्धतीचं तुम्ही केलेलं असते ते आवाहन आणि यामार्फतच तुमच्या घरातील सर्व दोष हे निघून जाण्यासाठी किंवा उत्पन्न झालेले दोष हे भस्म होण्यासाठी तुम्ही केली गेलेली ही प्रार्थना असते. निश्चितपणे सप्तऋषी माता अरुंधती तुमच्यावरती किंवा तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तिरेखेमार्फत इवन घरामध्ये उत्पन्न झालेले सर्व दोष, कळत नकळत झालेले सर्व पापे हे भस्मसात करतात आणि संपूर्णपणे जसा एक रिफ्रेशमेंट तयार होते, म्हणजे जसं आपण लॅपटॉप किंवा PC जसा रिफ्रेश करतो तसं आपला संपूर्ण देह, घरातल्या प्रत्येक व्यक्तिरेखेचा संपूर्ण देह हा रिफ्रेश होतो. म्हणजे काय होतो तर जे काही उत्पन्न झालेले दोष आहेत, पातक आहेत ते नाहीसे होतात. थोडक्यामध्ये घरामध्ये एक पॉझिटिव्ह लहरी, एनर्जी हे सप्तऋषी आशीर्वादाच्या रूपामध्ये देत राहतात. बरं, आता हे संपूर्ण झाल्याच्यानंतर मग नैवेद्य कशाचा केला जातो? दूध आणि साखर याचा नैवेद्य तुम्ही सप्तऋषी माता अरुंधतीला दाखवू शकता. याचबरोबर या दिवशी खऱ्या अर्थी किंवा याचं एक प्रमाणसुद्धा आम्हाला मिळते की दही आणि भात याचासुद्धा नैवेद्य सप्तऋषी आणि माता अरुंधतीला या दिवशी दाखवला जातो. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की बाबा विश्वनाथ म्हणजे काशी क्षेत्री विश्वनाथ महाराजांची, विश्वनाथ भगवानची आरती होण्यापूर्वी दररोजच्या आरतीमध्ये बरं का सप्तऋषींचं सर्वप्रथम अगोदर आवाहन केलं जातं. सप्तऋषींच्या आवाहनानंतरच बाबा विश्वनाथची आरतीसुद्धा करण्याचं विधान काशी क्षेत्री प्रचलित आजसुद्धा आहे. त्यामुळे सप्तऋषी ज्यांच्यापासून आपलं संपूर्ण कुळ उत्पन्न आहे, ज्यांचे गोत्र आपण धारण करतो, ज्यांच्या नावाचे गोत्र आपण धारण करतो, त्यांच्याप्रती हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. पूजा अगदी छोट्या स्वरूपाची आणि एकदम सुटसुटीत पूजा आहे, खूप सोपी आहे. जे तुम्ही समजून घेतलेला मंत्र अगदी सोपा आहे. या अनुषंगाने ही पूजा अवश्यपणे करण्याचा प्रयत्न करा. गणपतीच्या या 10 दिवसाच्या कालखंडामध्ये गौरी आगमनाच्याच पूर्वी ही खऱ्या अर्थी तर पूजा करत असतात आणि केली गेली सुद्धा पाहिजे, कारण ज्या दिवशी गौरी येत असतात गौरीच्या अगोदरच हे सर्व पूजा आपण करून घेणं किंवा त्या अनुषंगाने ही सप्तऋषींची कृपा आहे की गौरी आगमनाच्या पूर्वीच आपल्याला हे सर्व पूजा करण्याचं विधान त्यांनी आपल्याला दिलेलं आहे, जेणेकरून गौरीच्या दिवशी किंवा लक्ष्मी बसण्याच्या अगोदरच सर्व घर हे सप्तऋषींच्या आशीर्वादाने आपलं पवित्रता ह्या घरामध्ये वाढणार आहे. आशा आहे आजच्या भागामध्ये जे माहिती देण्याचा प्रयत्न केला हा निश्चितपणे तुम्हाला आवडलेला असेल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती करतो. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.